मित्रांनो, जर पहिल्यांदाच तुम्ही आपल्या आम्ही फार्मासिस्ट यूट्यूब वाहिनीवर आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून अशीच औषधांची व आरोग्यविषयक माहिती मिळत राहील. मित्रांनो, भारतीय सैन्यामध्ये फार्मासिस्ट या ट्रेडसाठी जी भरती होते, सोल्जर फार्मासिस्ट अर्थात शिपाई फार्मासिस्ट या नावाने, तर त्यासाठी शैक्षणिक पात्रता कोणती हवी, शारीरिक क्षमता चाचणीसाठी कुठले कुठले निकष असतात, तसेच यामध्ये जी लेखी परीक्षा होते त्यासाठी कोणकोणते विषय असतात, गुणांची सिस्टीम कशा पद्धतीनं असते, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आणि माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आशिष कर्ले, आपल्या आम्ही फार्मासिस्ट यूट्यूब वाहिनीवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आणि जास्त वेळ न घालवता आपण माहिती घ्यायला सुरुवात करूया.
We are the pharmacists, and we are the future. Yeah, we are the future.
मित्रांनो, भारतीय सैन्यामध्ये यापूर्वी असं शिपाई फार्मासिस्ट, सोल्जर फार्मासिस्ट, फार्मासिस्ट या ट्रेडसाठी स्वतंत्र अशी भरती होत नव्हती. दोन हजार अठरा पासून पहिल्यांदा या ट्रेडसाठी भरती होऊ लागली. तर आपण बघूया सुरुवातीला यासाठी शैक्षणिक पात्रता कुठली हवी. तुमचं ten plus two physics, chemistry, biology आणि इंग्लिश या विषयासह झालेलं असणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर तुमचा फार्मसीमध्ये डी फार्म अर्थात डिप्लोमा इन फार्मसी झालेलं असणं गरजेचं आहे किंवा bachelor of pharmacy B pharm झालेलं असणं गरजेचं आहे. जर तुमचं डी फार्म डिप्लोमा झाला असेल तर तुम्हाला ॲग्रिगेट किमान पंचावन्न टक्के इतकं गुण इतके गुण असणं गरजेचं आहे. आणि जर तुमचं B pharm bachelor of pharmacy झालेलं असेल तर तुम्हाला किमान पन्नास टक्के इतके गुण असणं गरजेचं आहे. याशिवाय तुमचं पी सी आय अर्थात फार्मसी काउन्सिल ऑफ इंडिया किंवा स्टेट फार्मसी काउन्सिल अर्थात आपल्या महाराष्ट्रामध्ये M S P C Maharashtra state pharmacy council यांच्याकडे तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं असणं गरजेचं आहे. मित्रांनो, आता आपण बघूया शारीरिक क्षमता चाचणीचे कुठले निकष असणार आहेत. तर मित्रांनो, जो कॅन्डिडेट आहे तो शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या फिट असणं गरजेचं आहे. यामध्ये शारीरिक क्षमता चाचणीचे जे निकष आहेत ते मित्रांनो पूर्ण भारतामध्ये वेगवेगळे असतात रिजननुसार. आपण फक्त महाराष्ट्राचा विचार करूया. आपला महाराष्ट्र आहे तो सेंट्रल रिजनमध्ये येतो आणि या सेंट्रल रिजनमध्ये जी उंची आहे ती एकशे सदुसष्ट सेंटीमीटर इतकी असणं गरज गरजेचं आहे. जी छाती आहे ती सत्याहत्तर सेंटीमीटर हवी आणि फुगवून एक्सपान्शन करून ती पाच सेंटीमीटरने वाढली पाहिजे आणि वजन जे आहे ते किमान पन्नास किलो इतकं असणं गरजेचं आहे. तर आता आपण वळूया की पॅरामीटर कुठले कुठले असणार आहेत शारीरिक क्षमता चाचणीमध्ये. तर यामध्ये सोळाशे मीटर इतकं रनिंग असणार आहे, अर्थात एक पॉईंट सहा किलोमीटर इतकं रनिंग, पुलअप्स असणार आहेत, जिगजॅग बॅलन्स असणार आहे. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता काय निकष आहेत यामध्ये. तर हे अशा पद्धतीने निकष असणार आहेत. मित्रांनो, शारीरिक क्षमता चाचणीसाठी जे हे जे निकष आता आपण पाहिले त्यामध्ये माजी सैनिक किंवा कार्यरत सैनिकांची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी आणि स्पोर्ट्समन यांच्यासाठी काही रिलॅक्सेशन दिलेलं आहे. माजी सैनिक किंवा कार्यरत सैनिकांची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी उंचीमध्ये दोन सेंटीमीटर आणि छातीमध्ये दोन सेंटीमीटर इतकं रिलॅक्सेशन आहे. आणि जे स्पोर्ट्समन आहेत त्यांच्यासाठी उंचीमध्ये दोन सेंटीमीटर आणि छातीमध्ये तीन सेंटीमीटर इतकं रिलॅक्सेशन दिलेलं आहे.
माजी सैनिक किंवा कार्यरत सैनिकांच्या मुलांना या गोष्टीचा लाभ घेण्यासाठी त्यांच्याकडे रिलेशनशिपचं कार्ड असणं यासाठी गरजेचं आहे आणि स्पोर्ट्समनसाठी सुद्धा संबंधित डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. आणि या दोन्हींपैकी एकाचाच लाभ घेता येईल, आयदर स्पोर्ट्समनचा किंवा रिलेशनशिप, या दोन्हींपैकी एकाचाच लाभ घेता येणार आहे, दोन्हीचा नाही. तर तर आता आपण बघूया यामध्ये वयाची अट किती असते. तर वयाची अट जी आहे ते तुमचं वय एकोणीस ते पंचवीस या दरम्यान असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आता जी लेखी परीक्षा असते त्यासाठी कुठले कुठले निकष असणार आहेत ते आपण बघूयात. तर लेखी परीक्षेमध्ये मुख्य दोन पेपर होणार आहेत, पेपर एक आणि पेपर दोन. यामध्ये जो पेपर एक असणार आहे त्यामध्ये जनरल नॉलेज आणि इंग्लिश असे विषय राहतील आणि त्यामध्ये एकूण पन्नास प्रश्न असतील, प्रत्येक प्रश्नाला दोन मार्क असतील आणि शंभर मार्काचा हा पेपर असेल. पेपर दोन जो आहे त्यामध्ये फार्मसी रिलेटेड विषय असणार आहेत. यामध्ये pharmaceutical chemistry, biochemistry, human anatomy, physical health education, community pharmacist, pharmacology and toxicology, pharma jurisprudence, drug store management, hospital and clinical pharmacy असे यामध्ये विषय असणार आहेत. तर मित्रांनो, हे जे संपूर्ण जे निकष वगैरे काय असणार आहे या संदर्भात जी पी डी एफ फाईल आहे ती मी अपलोड करून खाली लिंक देत आहे, त्याशिवाय सर्व डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेले आहेत. मित्रांनो, आता आपण बघूया की शिपाई फार्मासिस्ट या पदासाठी जी भरती असते या संदर्भात तुम्हाला नोटिफिकेशन कुठे पाहायला मिळतील. यासाठी तुम्हाला join Indian army dot N I C dot in या वेबसाईटवरती जायचं आहे. तिथं गेल्यानंतर जे सी ओ और एनरोलमेंट हा जो सेक्शन आहे त्यामध्ये रॅली नोटिफिकेशन असा एक विभाग आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या भरती संदर्भात माहिती दिलेली आहे. तिथे तुम्हाला शिपाई फार्मासिस्ट या पदासाठी केव्हा भरती आहे याची सुद्धा नोटिफिकेशन जाहिरात आल्यावरती पाहायला मिळेल. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या ज्या मित्रांचं डी फार्म किंवा बी फार्म झालेलं आहे त्यांच्यासह शेअर करा. त्याशिवाय जर तुम्ही आमच्या आम्ही फार्मासिस्ट यूट्यूब वाहिनीवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच औषधांची आरोग्यविषयक तसेच फार्मसी क्षेत्रासंबंधित माहिती मायबोली मराठीमधून मिळत राहील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.